पिलीव येथील आकाश खुर्द या तरुणाचा संशयास्पद मृत्यू, वन विभागाच्या हद्दीत आढळला निर्वस्त्र मृतदेह. माळशिरस तालुक्यातील पिलीव येथील आकाश अंकुश खुर्द पाटील वय वर्ष बत्तीस या तरुणाचा माळशिरस पिलीव रोडवरती पिलीव हद्दीत असणाऱ्या वन विभागाच्या क्षेत्रामध्ये निर्वस्त्र असा संशयास्पद मृतदेह आढळून आलाय. त्याच्या शरीरावरती गरम अशा लोखंडी सळईनं चटके दिले असल्यासारख्या जखमा दिसून येत असून तोंडातूनही रक्त आलेलं पाहावयास मिळालंय. त्याच्या मृतदेहाशेजारीच त्याची मोटारसायकल आढळून आली असल्यानं पिलीवसह परिसरामध्ये एकच खळबळ उडाली आहे. सदर घटनेची माहिती मिळताच पिलीव आउटपोस्टचे पोलीस कर्मचारी यांनी लागलीच घटनास्थळी धाव घेतली असून पंचनामा सुरू केलाय. यावेळी मृतदेह पाहण्यासाठी पिलीवसह परिसरातील लोकांनी तोबा गर्दी केली असून पिलीव गावातील एका होतकरू तरुणाचा असा संशयास्पद व निवस्त्र अवस्थेत अज्ञातस्थळी मृतदेह आढळून आल्यानं हळहळ व्यक्त होतीये. सदरच्या संशयास्पद मृत्यूविषयी संबंधित असलेले आरोपी लवकरच गजाआड होतील असं घटनास्थळावरील जमलेल्या लोकांमधून चर्चिले जात होते.